आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025 कुठे आयोजित केले जातील? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान इथे. प्रश्न 2, पाटणा राघोपूरला जोडणाऱ्या गंगा पुलाचे उद्घाटन कोणी केले आहे? तर त्याचं उत्तर आहे नितीश कुमार यांनी. हे बिहारचे मुख्यमंत्री आहेत. प्रश्न 3, नुकतेच NACH 3.0 कोणाद्वारे लॉन्च केले जाईल? तर त्याचं उत्तर आहे National Payment Corporation of India. प्रश्न 4 पाहूया. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनल्या आहेत? तर त्याचं उत्तर आहे क्रिस्टी कॉव्हेंट्री. प्रश्न 5, अंबुबाची मेळा 2025 कुठे आयोजित केला जात आहे? तर त्याचं उत्तर आहे आसाम राज्यामध्ये. प्रश्न 6, IIT खरगपूरचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे सुमन चक्रवर्ती यांची. प्रश्न 7, 2025 सालचा संयुक्त राष्ट्र सार्वजनिक सेवा मंच कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं उत्तर आहे उझबेकिस्तान इथे. प्रश्न 8, कोणत्या शैक्षणिक मंडळाने 2026-27 पासून 10वीच्या द्वैवार्षिक परीक्षेची घोषणा केली आहे? तर त्याचं उत्तर आहे केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ. प्रश्न 9, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बटाटा केंद्राचे प्रादेशिक केंद्र मंजूर केले आहे? तर त्याचं उत्तर आहे आग्रा इथे. प्रश्न 10, बर्लिन येथे झालेल्या 4 राष्ट्रीय ज्युनियर हॉकी स्पर्धेत भारतीय पुरुष हॉकी संघाने कोणते स्थान मिळवले आहे? तर त्याचं उत्तर आहे तिसरे. प्रश्न 11 पाहूया. प्रगतीच्या 48व्या बैठकीचे अध्यक्षपद कोणी भूषवले आहे? तर त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी यांनी. प्रश्न 12, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी IAEA मधून स्वतःचे सदस्यत्व कोणी निलंबित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे इराणने. प्रश्न 13, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे शुभांशु शुक्ला आहे. प्रश्न 14, कोणत्या राज्यातील पेरदूर अनंत पद्मनाभ मंदिरात 15व्या शतकातील एक दुर्मिळ प्राचीन दिवा सापडला? तर त्याचं उत्तर आहे कर्नाटक राज्यात. प्रश्न 15, कोणत्या संघटनेच्या देशांनी त्यांच्या सकल देशांतर्गत उत्पादनाच्या GDP 5% संरक्षण आणि सुरक्षेवर खर्च करण्यास सहमती दर्शवली आहे? तर त्याचं उत्तर आहे नाटो संघटनेच्या. प्रश्न 16, भारतातील पहिले फुलपाखरू अभयारण्य अरलम जंगलात उघडण्यात आले आहे, ते कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. प्रश्न 17, भारतीय संवर्धन परिषद ICCON 2025 कुठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं उत्तर आहे देहरादून इथे. प्रश्न 18, आसाम राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे हेमंत बिस्वा शर्मा. प्रश्न 19, हिंदू युद्ध देवता स्कंद यांना समर्पित कटारगामा एसाला उत्सव कुठे सुरू झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे श्रीलंकेमध्ये. प्रश्न 20 पाहूया. पुणे येथील ICMRने सुरू केलेली जिनोमिक देखरेखीसाठी पहिली उच्च कार्यक्षमता असलेली संगणकीय सुविधा कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे नक्षत्र. असेच रोजचे chalu ghadamodi पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.